नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अकोला महानगरात मोठ्या उत्साहात मिरवणूक. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी रोजी सायंकाळी महाराणा प्रताप सिटी कोतवाली चौकातून शानदार मिरवणूक काढण्यात आली. भारतीय शिक्षणाचे आद्यजनक असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अकोला शहरात ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने शोभायात्रा काढून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केले. महाराणा प्रताप सिटी कोतवाली चौकातून शोभायात्रेला प्रारंभ करून ठिकठिकाणी शोभायात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष सुभाष सातव, माजी आमदार लक्ष्मण तायडे, प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई आढाव, आमदार रणधीर सावरकर, आमदार अमोल मिटकरी, माजी आमदार बळीराम सिरस्कार, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, नारायण गव्हाणकर, ॲडव्होकेट मोतीसिंह मोहता, डॉक्टर अभय पाटील, पंकज साबळे, साजिद खान पठाण, रमाकांत खेतान, प्रकाश तायडे, प्राध्यापक संतोष होशे, महादेवराव भुईबार, अनुप धोत्रे, महेश गणगणे, जयंत म्हसने, शत्रुघ्न बिडकर, डॉक्टर प्रवीण लोखंडे, आशिष ढोमणे, लक्ष्मण निखाडे, अभय नागपुरे, राजेश वावकारसह सर्व धर्मीय मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महात्मा फुले जयंती आयोजन समितीमध्ये महात्मा फुलेंच्या वेशभूषेमध्ये असणारे प्रवीण हटकरजी, मनीष हिवराळेजी आणि मंचावर उपस्थित सर्व पक्षीय, सर्व सन्माननीय. खरं तर महात्मा फुलेंची जयंती साजरी करणं म्हणजे नेमकं काय करणं, तर आजच्या लोकसत्तामध्ये एक फार सुंदर लेख आलेला आहे आणि चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. हा काही राजकीय स्टेज नक्कीच नाही, राजकीय भाष्य पण कोणी इथे करू नये, पण महात्मा ज्योतिराव फुलेंनी जो मूल मंत्र दिला, विद्येविना मती, मतीविना गती, गतीविना नीती, नीतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, हे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. तर गेल्या अनेक वर्षापासून, अनेक पिढ्यांपासून ज्या ज्या आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना शिक्षणाचे अधिकार ज्या लोकांनी नाकारले होते, त्यांच्या नाकावर टिचून क्रांतीसूर्य महामानव ज्योतिराव फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला या देशात पहिली मुलींची शाळा सावित्रीबाईंना घेऊन त्या ठिकाणी उघडली. देशात तेवीस शाळा सुरू झाल्या आणि आज आमच्या महिला भगिनी या स्टेजवर ज्या सन्मानानं दिसत आहेत ते केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीमाईचे उपकार आहेत, दुसऱ्या तिसऱ्या कोणाचेही ते उपकार नाहीत. आणि चौदा एप्रिलला सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव आहे. या गुरु शिष्याच्या जयंती महोत्सवाच्या मी तमाम बांधवांना शुभेच्छा देतो आणि जाताना एवढं सांगतो, हा कार्यक्रम कुठल्याही एका समाजापुरता नाही.
जरी हा माळी महासंघाने आयोजित केलेला कार्यक्रम असेल तरी माणूस म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येकावर महात्मा ज्योतिराव फुलेंचे उपकार आहेत. प्रत्येकाने ही जयंती आपल्या घरात साजरी केली पाहिजे. प्रत्येकाने महात्मा फुलेंचं एक तरी पुस्तक आज वाचलं पाहिजे. मग शेतकऱ्याचा आसूड असेल, गुलामगिरी असेल, ब्राह्मणांचे कसब असेल, तृतीय रत्न असेल, एक तरी पुस्तक वाचलं पाहिजे. तो विचार आचरणात आणावा एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि माझ्या लांबलेल्या वाणीला इथं थांबवतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
त्यांची एकशे सत्त्याण्णवी जयंती या निमित्त आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेला आहे. मंचावरील सर्व मान्यवरांचं मी स्वागत अध्यक्ष या नात्याने सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी जे विविध समाजाचे नेते आलेले आहेत त्यांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करतो. यामध्ये दिंड्या, पताका, लेझिम, परत जे काही देखावे आलेले आहेत त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. सदरची रॅली थोड्याच वेळात या ठिकाणून निघून या मार्गाने जो मार्ग आपण निश्चित केलेला आहे बस स्टँड पासून अशोक वाटिकेमध्ये तो समारोप होईल. या महानुभावाच्या जयंतीनिमित्त सर्व जिल्ह्यातून जो भरभरून प्रतिसाद दिला, मी जयंती उत्सव समितीतर्फे सर्वांचे अभिनंदन आणि आभार मानतो. तसंच या ठिकाणी आम्हाला सर्व समाज माध्यमातून, इतर समाज माध्यमातून जे काही देणगी स्वरूपात आम्हाला मदत केली त्यांचे सुद्धा मी इथे आभार मानतो. आणि पुनश्च आपल्या सर्वांच्या या व्यासपीठावर, ज्योती सावित्री व्यासपीठावर, या फुले शाहू आंबेडकरांच्या व्यासपीठावर सर्वांचे मी अभिनंदन करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.